सर्व राग व्यक्त करा.
हे पाणी आहे का?
मराठा, एक मराठा.
अरे वानखडे बाईचं करायचं काय? अरे वानखडे बाईचं करायचं काय? या वानखडे बाईचं करायचं काय?
समाजद्रोही संगीता वानखडेचा, समाजद्रोही संगीता वानखडेचा.
संगीता वानखेडेचा, संगीता वानखेडेचा. या संगीता वानखेडेचं करायचं काय?
येथील सकल मराठा समाज हा संगीता वानखडे जी काही बाई गरळ ओकणारी बाई आहे आणि नेहमीच गेल्या आपण जवळपास मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झाल्यापासून आपण ही घटना पाहतोय. वारंवार एक दोन दिवसानंतर आपण फेसबुक असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल त्याद्वारे आपण लाईव्ह येतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजातील असेल किंवा इतर समाज बांधवांतील जे काही त्यांचे नेतृत्व आहे त्यांच्या अतिशय खालच्या पातळीवर, गलिच्छ पातळीवर जाऊन टीका करतात आणि एकंदरीत त्याच्यातून त्यांना कुठेतरी फेम मिळवायचा असतो, त्यातनं त्यांना व्ह्यूज, लाईक्स मिळतात आणि त्या लाईकचं परिमार्जन हे कुठेतरी अर्थार्जनात होत असतं आणि त्यातनं त्यांना पैसा कमवायचा आहे असं एकंदरीत त्यांचा धंदा दिसतोय. परंतु त्यांनी गेल्या 3 दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं त्याचं त्यांना पोटदुखी झाली आणि त्या पोटदुखीतून त्यांना जो काही असलेला राजाश्रय याच्यातून त्यांची हिंमत वाढून गेलेली आणि त्या हिमतीद्वारेच त्यांनी आमच्या आया बहिणींबद्दल, मराठा समाजाच्या आया बहिणींबद्दल जे काही अश्लाघ्य वक्तव्य केलेले त्याचा आम्ही सर्व मराठा समाज बांधव संगमनेर तालुका निषेध करतो आणि त्यांना एकच सांगतो, आमच्या आया बहिणी काही उघड्यावर पडलेलं नाही. इथं जी काही पोलीस यंत्रणा आहे ती संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, आपल्या सर्व समाज बांधवांच्या संरक्षणासाठी उभी आणि त्याचद्वारे आम्ही आमचे जे काही रखवालदार आहेत किंवा जे आमचे संरक्षण करतात त्यांच्याकडे आम्ही आमची विनंती घेऊन आलो होतो की या बाईला धडा शिकवण्यासाठी कुठेतरी याच्यावर तक्रार दाखल करणं गरजेचं आहे. त्यांनी आम्हाला योग्य ते सल्ला दिलेलाच आहे. त्याचपूर्वी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचे यांचे राईट हँड चेतन उद्धव शेवाळे हे परवा दिवशी संगमनेरला आले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन केल्यानंतर या बाईला महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक 343 तालुके आणि या 343 तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका पोलीस स्टेशनला आम्ही अशा पद्धतीने तक्रार दाखल करणार आहोत. आणि ही जी काही पिलावळ आहे जिला राजाश्रय मिळालेला आहे तिच्या नांग्या जागेवर ठेचण्याचं काम आम्ही सकल मराठा बांधव या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर मी आपल्या संगमनेर तालुक्यातील जे भीमसैनिक आहेत त्यांना पण आग्रहाची विनंती करतो. तिने एका व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये लाईव्ह येत 5000 रुपयाला भीमसैनिक मुंबई येथे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये पर डे साठी बसवलेले आहेत. एका दिवसाला 5,000 रुपये. मला वाटतं आपले भीमसैनिक हे विकले जाणार आहेत बिलकुल नाहीये आणि त्यांनी पण अशा पद्धतीच्या स्टेटमेंटचा जाहीर येऊन पुढे येऊन निषेध केला पाहिजे आणि याबद्दल करावा तेवढा निषेध हा कमीच आहे. तरी मी आपल्या संगमनेर तालुका सर्व सकल मराठा बांधवांच्या वतीनं या संगीता वानखडेचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
पूर्ण संगमनेर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. संगीता वानखेडे नावाची जी विकृत महिला आहे ती महिलांवर बोलते. आपल्या नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचे जे अतिशय सोज्वळ असे प्रामाणिक आणि सुसंस्कृत असं काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यावर बोलते. तेवढंच नाही तर सकल मराठा समाजावर बोलते. सर्व कोणालाच ती सोडत नाही आणि अतिशय अश्लील भाषेत ती वक्तव्य करते. खरं तर लहान मुलं घरात मोबाईल बघतात, मुली बघतात, जेणेकरून आमच्यासारख्या महिला बाहेर पडल्यात आणि बाहेर पडायची आम्हाला आता भीती वाटायला लागली की ती जर नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना जर असं बोलते तर आमच्या सर्वसामान्य महिलांना काय करणार आहे. तर मी आमच्या सर्व आपल्या नगर जिल्ह्याच्या वतीनं, संगमनेर तालुक्याच्या वतीनं आणि सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं मी त्या बाईचा जाहीर निषेध करते आणि एक विनंती करते की राज्य महिला आयोगाची एवढी मोठी स्त्री शक्ती बसलेली आहे, रुपालीताई चाकणकर त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्या इतर सगळ्या गोष्टी अतिशय हिरिरीने भाग घेऊन त्या बाहेर काढतात, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करतात. आणि ही वानखेडे बाई त्यांच्या पुण्यातलीच आहे, त्याही पुण्यातल्याच आहे. त्यांना हिच्यावर कठोर कारवाई करायचं सुचत नाही का? त्यांना आमच्या महिलांच्या वतीनं मी प्रश्न विचारते, जर ही बाई जर अशी तुम्ही सुसाट सोडली तर तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही एक राजकारण करता, बाहेर फिरता, तर तुमच्यावरही ती बोलल्याशिवाय राहणार नाही, ही मी सर्व महिलांच्या वतीनं ग्वाही देते. आणि या बाईवर सर्व जे सत्तेत बसलेले जे नेते आहेत त्या नेत्यांनी सर्वांनी एकत्र येऊन तिच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी, तरच कुठेतरी स्त्री शक्तीला मान मिळेल, स्त्री शक्ती पुढे येऊ शकेल आणि आम्हाला समाजात फिरण्याची संधी मिळेल. आणि
समाजद्रोही संगीता वानखेडे या ज्या काही अश्लील वक्तव्य करतात याचा आम्ही आमच्या संगमनेर तालुका आणि सकल मराठा महिलांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
अरे ती बाई टाईट होईल.
ही महिला इतका घाणेरड्या शब्दांमध्ये जे काही बोलते, हिने काही मक्ता घेतलाय का? कोणी समाजातले म्हणजे वेगळ्या वेगळ्या समाजाच्या समाज बांधवांवर, समाजातील महिलांवरती वक्तव्य करते आणि जे कोणी मोठे राज्यातील चांगल्या चांगल्या पदांवरती पद भूषवलेले
पाठीमागं हो, तिकून या ना, तिकून या ना, तिकून व्हा ना तुम्ही एक नंबरला ते बाजूला.
नामदार व्यक्ती आहेत यांच्याविषयी अश्लील वक्तव्य करते. हिने काय अशा गोष्टींचा ठेका घेतला का? आणि अशा प्रकारे बोलते की त्याचा आम्ही महिला निषेध करायला म्हणजे काही तिला रिप्लाय करायला सुद्धा घाबरत होतो आतापर्यंत, पण आता आम्ही सर्व महिला एकत्र आलो आहोत आणि तिचा पोलिसांमार्फत या सरकार देवेंद्र फडणवीस असतील, गृहमंत्री वगैरे जे कोणी असतील यांनी सर्वांनी याचं माहिती घ्यावी आणि तिच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि तिच्या मागे 100% कोणीतरी आका आहे, एक शक्ती आहे की जी तिला प्रोत्साहन देते आणि चांगल्या चांगल्या लोकांना ती बदनाम करण्याचा प्रयत्न करते.
तुम्ही तिच्यावर चांगला गुन्हा दाखल करून तिला अटक करावी. आणि ती एकाच गोष्टीत ती कायम कायम विचित्र बोलत असते, एवढी घाण बोलत की ना आपण ती ऐकू पण शकत नाही. तुम्ही जर एखादा व्हिडिओ बघितला किंवा ऐकला स्वतः तुम्हाला ते ऐकायला वाईट वाईट वाटेल, एवढी घाणेरडेपणे ती बोलतो.
एखादा व्हिडिओ दाखवा एकदा.
आणि अशी व्यवस्था आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या तालुक्याची कोणतीच नव्हती, जिल्ह्याची नव्हती, काहीच नाही. तिनं अक्षरशः खूप घाण चालवली ती चाकणला
राहायला कुठे ती? भोसरी MIDC मध्ये.
तिच्यावरती गुन्हा दाखल झालाय, पण आम्हाला इथं.